shiv sena फोडून फडणवीस साहेबांना काय मिळालं आणि शिंदे साहेबांना काय मिळालं हे आपल्याला चार तारखेला कळलं. आता आपण जे म्हणतो ना मोदी साहेबांची लाट आहे, तर इथं महाराष्ट्रात तरी उद्धव साहेबांचा थाट आहे. इथलच्या निवडणुकीत, महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव साहेब ठाकरेंचा प्रत्येक मतदारसंघावरती वरचष्मा राहणार आहे आणि शिंदे गटाचा सुपडा साफ होणार आहे. राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, <clears throat> लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुकामध्ये कोणत्या पक्षाला सगळ्यात जादा फटका बसणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. निवडणुका झाल्या, प्रत्येक निव निवडणुकीत कुणीतरी पराभूत होत असतं, कुणीतरी निवडून येत असतं, पण एका वेगळ्या अर्थानं ह्या निवडणुकीला वेगळंच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि ते महत्त्व म्हणजे आणि ते कारण म्हणजे ह्या निवडणुकीत शिवसेनेत उभी फूट पडली होती. त्या फुटीचे जे परिणाम आहे का, चांगले वाईट, ते ह्या निवडणुकीत दिसून येणार आहेत. बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला shiv sena स्थापन केली. स्थापन केल्यानंतर एकोणीस जूनपासून सहासष्ट पासून तर थेट आज तागायत दोन हजार चोवीस पर्यंत या शिवसेनेला भरपूर हादरे बसले. भरपूर जणांनी shiv sena सोडून दिली, काही जणांना शिवसेनेने काढून टाकलं. <coughs> तर याच्यात विचार करा तुम्ही, याच्यात सगळ्यात मोठा धक्का होता राजसाहेब ठाकरे ज्यावेळेस shiv sena सोडून गेले तो, नारायण राणेंना शिवसेनेतून काढून टाकलं तो, असे जे धक्के होते हे मोठमोठाले धक्के पचवत मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारी shiv sena दोन हजार चोवीस पर्यंत तग धरून होती. नवे सत्तेत सामील सुद्धा झाली होती दोन तीन वेळेस, बरोबर आहे की नाही? म्हणजे एका झाडाचं, एका लहान वृक्ष रोपट्याचं मोठा वृक्ष करण्यात बाळासाहेबांनी अख्खी हयात घालवली. उद्धव साहेबांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले आणि तीच shiv sena फोडण्याचं काम eknath shinde साहेबांनी केलं. आता याच्यात बाबा राजकीय महत्वाकांक्षा प्रत्येकाला असती, प्रत्येकाला असती, तुम्हाला मला सगळ्यांना राजकीय महत्वाकांक्षा आहे, पण असा नियमच नाहीये का राजकारणात एखाद्याच्या डोक्यावर पाय दिल्याशिवाय राजकारणात वर जात नाही, असं काहीच नाही. तरीही आणि गद्दारी या महाराष्ट्राला नवीन नाहीये. छत्रपतींच्या काळापासून, छत्रपती संभाजीराजेंच्या काळापासून तर थेट वसंतदादा पाटील, sharad pawar चा जन्म कुठून झाला राजकीय हे साऱ्या दुनियाला माहिती.
तसंच झालं आणि शिंदे साहेबांनी सोबत चाळीस गद्दार आम आमदार, गद्दार बिद्दार आपल्याला काय करायचं म्हणून, पण सॉरी, चाळीस आमदार सोबत घेऊन आणि बारा ते पंधरा खासदार सोबत घेऊन त्यांनी स्वतःची वेगळी चूल मांडली. नवे पक्ष हा भाजपच्या दावणीला नेऊन बांधला, बरोबर आहे का नाही? आणि स्वतः मुख्यमंत्री पदाची माळ गळ्यात मारून घेतली. चांगली गोष्ट आहे, तुम्ही मुख्यमंत्री झाले, सगळं झालं, पण जसं एखादी वाईट गोष्ट घडताना नियतीच्या मनात काहीतरी वेगळं असतं ना, तसंच तुम्ही शिवसेना फोडल्यानंतर जनतेच्या मनात काहीतरी वेगळंच चालू होतं आणि जनता वाट पाहून होती ती लोकसभेच्या निवडणुकीची. आता या सरकारचा जन्मच मुळात गद्दारीतून झालेला आहे. मग ते काय करतात म्हणजे फसवा फसवीचं जे राजकारण आहे, कपटनीतीचं जे राजकारण आहे, त्या राजकारणाची सुरुवात sharad pawar साहेब आणि आज चालवतोय वारसा फडणवीस साहेब यांनी तो वारसा पुढे चालवायचं काम केलं. शिवसेनेत उभी फूट पाडली, तुम्ही नेते फोडले, आमदार फोडले, खासदार फोडले, पण सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शिवसैनिक हा कट्टर आणि मातोश्रीच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहिला आणि तेच ह्या निवडणुकीत दिसून आलं. तर ह्या निवडणुकीत काय घडलं आणि काय बिघडलं हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. व्हिडिओला प्रस्तावना थोडी जादा मोठीच झाली, पण काय करणार आहे, इथलचं ते लगेच इथं आलं, बरोबर आहे की नाही, समजून घ्या. तर आपण सुरुवात करूया आमच्या नगर जिल्ह्यातल्या शिर्डी मतदारसंघापासून. शिर्डी मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे उभे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे जे विद्यमान खासदार आहेत इथलचे, हे उभे आहेत. आता तुम्ही विचार करा, इथलची निवडणूक कोणत्याही राजकीय गटाला सोपी नाहीये, कारण सदाशिव लोखंडे साहेबांच्या पाठीमागं विखे साहेबांचा हात आहे, त्यांचा हात त्यांच्या डोक्यावर आहे, तर भाऊसाहेब वाकचौरे यांच्या डोक्यावरती बाळासाहेब थोरात आणि शंकरराव गडाख यांचा हात आहे. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीत या दोन्हीचा फायदा कुणाला होईल हे जरी सांगता येत नसलं, पण सर्वसामान्य जनता चर्चा करताना असं सांगते की ह्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे कमीत कमी दोन लाख मतांनी निवडून येतील.
असा अंदाज जनतेचा आहे, कारण मतदान जनतेने केलेलं आहे. बघूया याच्यावर पुढं काय घडतं ते. चार तारखेला तुमच्या माझ्या समोर सगळ्यांसमोर निकाल येणारच आहे, बरोबर आहे की नाही? आपण भुसात भाले आणण्यापेक्षा निवड निकाल तर येणारच आहे, पण एक तुम्हाला जनतेचा अंदाज मी ह्या व्हिडिओतून सांगतो. दुसरा मतदारसंघ घ्या, नाशिक सिन्नर, बरोबर आहे ना? त्या मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे उभे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे उभे आहेत. आता तिथं सुद्धा निवडणूक जनतेने हातात घेतली. तिथं सुद्धा गद्दार विरुद्ध इमानदार असा सामना रांगला आणि या सामन्यानुसार मी तिथं जे माझे मित्र आहेत त्यांना फोन केले, चौकशी केली पाच पन्नास जणांजवळ, तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं का तिथं राजाभाऊ वाजे हे शुअर निवडून येतात, एकशे एक टक्का निवडून येतात, बरोबर आहे की नाही? ते पण आपण चार तारखेलाच बघणार आहे. त्याच्यानंतर तिसरा मतदारसंघ घ्या तुम्ही, राजन विचारे हे एकशे एक टक्का निवडून येणार, बरोबर आहे का? त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये खरा घोटाळा आणि खरी गोम ही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडून येणार आहे. कारण सांगतो तुम्हाला मी, छत्रपती संभाजीनगरचा विद्यमान खासदार एम I एमचा आहे इम्तियाज जलील साहेब, ते तिथं उभे आहेत आणि तिथलची निवडणूक ही जातीवर धर्मावर मतदान करणारी निवडणूक आहे तिथलची. छत्रपती संभाजीनगरचं मतदान हे धर्माच्या आधारावर जास्तीत जास्त मतदान होतं तिथलचं. तर तिथं शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे साहेब उभे आहेत आणि शिवसेना शिंदे गटाकडून भुमरे साहेब उभे आहेत. आता तिथलच्या मतदानाची बेरीज जर केली म्हणजे हिंदू मतदान आणि मुस्लिम मतदान आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार पडल्यामुळं तिथलची निवडणूक ही जाती धर्मावर आधारित घडणार आहे. त्याच्यामुळं तिथलच्या निवडणुकीत कोण निवडून येईल हे जरी सांगता येत नसलं पण एवढं मात्र नक्की आहे का तिथं भुमरे हे तीन नंबरला राहणार आहेत. शिंदे गटाचे जे भुमरे आहेत हे तीन नंबरला राहणार आहे आणि इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे या दोघात काटेकी टक्कर होणार आहे.
तिथलची निवडणूक ही दिलचस्प असणार आहे, पाहण्यासारखी निवडणूक असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी, बाकीच्या मतदारसंघात पण अरविंद साहेब साहेब निवडून येणार, राजन विचारे निवडून येणार. म्हणजे ह्या निवडणुकीत ज्यांनी गद्दारी केली त्या शिंदे गटाचा सुपडा साफ होणार आहे. ही निवडणुकीत चार तारखेला तर कळणारच आहे आपल्याला, पण ह्या निवडणुकीत गद्दार विरुद्ध इमानदार असा सामना रंगणार आहे. आणि या निवडणुकीत ठाकरे गटाचा अख्ख्या मतदारसंघावरती ज्या ज्या समजा एकवीस ठिकाणी ठाकरे गटाचे उमेदवार उभे आहेत, तर या एकवीस पैकी माझ्या गावठी एक्झिट पोलनुसार कमीत कमी अठरा ते एकोणीस जागा या ठाकरे गटाच्या निवडून येणार आहेत. काँग्रेसच्या कमीत कमी दहा ते बारा जागा निवडून येत्या, बरोबर आहे का? त्याच्यानंतर sharad pawar साहेबांचे सात ते आठ जागा निवडून येत्या आणि उरलेल्या जागी महायुती निवडून येईल. मग shiv sena फोडून फडणवीस साहेबांना काय मिळालं आणि शिंदे साहेबांना काय मिळालं हे आपल्याला चार तारखेला कळलं. आता आपण जे म्हणतो ना मोदी साहेबांची लाट आहे, तर इथं महाराष्ट्रात तरी उद्धव साहेबांचा थाट आहे. इथलच्या निवडणुकीत, महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीत उद्धवसाहेब ठाकरेंचा प्रत्येक मतदारसंघावरती वरचष्मा राहणार आहे आणि शिंदे गटाचा सुपडा साफ होणार आहे. ज्या राहुल गांधींना तुम्ही पप्पू म्हणून हिनवताना उद्या अशी वेळ न येवो की राहुल गांधी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेताना आपल्याला दिसतील. आणि याला कारणीभूत हे जे फोडाफोडीचं राजकारण आहे हे सगळ्यात महत्त्वाचं याला आहे. कपटनीती करून राजकारण कधीच केलं जात नाही. राजकारण करताना तुम्ही समाजासाठी काय करता? जर सत्तर वर्ष शंभर वर्ष होऊन पण जर निवडणुकीत तुमचा अन्न वस्त्र निवारा हाच मुद्दा राहत असन तर मग त्या समाजात त्या समाजासाठी तुम्ही काय केलं हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? या निवडणुकीत मी तुम्हाला शुअर सांगतो, shiv sena uddhav balasaheb thackeray हे शंभर टक्के निवडून येणार, एकशे एक टक्का निवडून येणार. म्हणजे आपण तुमच्या संग पैन लावू शकतो. सगळ्यात जादा जास्त जागा भाजपपेक्षाही सगळ्यात जास्त जागा ह्या उद्धव साहेबांच्या निवडून येणार आहे. आणि याचा फटका, याचे दुष्परिणाम अजून विधानसभेच्या निवडणुकीत दिसून येणार. विधानसभेच्या निवडणुकीत पण हा बा, तुम्हाला एक सांगू का मी, जनतेला गद्दारी चालतच नाही, अजिबात चालत नाही. कुणीही कोणाच्या पाठीत खंजीर खुपसून वरती नाही जाऊ शकत, बरोबर आहे की नाही? त्याच्याकरता तुम्हाला सांगतो मी, ठाकरे गट म्हणजे ओरिजिनल shiv sena. आणि तुम्ही चुकले कुठं, तर तुम्ही बाहेरून येऊन इथं येऊन तुम्ही काय म्हणले, नकली shiv sena, नकली shiv sena नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे या महाराष्ट्राना आदिलशहा, निजामशहा यांना माती चारलेली आहे, तर असे अमित शहा हे काय घेऊन बसले तुम्ही? हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे. तुम्ही फक्त निवडणुकीपुरतं, मतदानापुरतं छत्रपतींचं नाव घेऊ शकत नाही. तुमचा सगळ्यात मोठी चूक झाली, तुम्ही सरदार वल्लभभाई पटेलांचा देशातील सगळ्यात मोठा पुतळा तयार केला, पण छत्रपती शिवरायांच्या समुद्रातील पुतळ्याला तुम्ही फक्त एक ईट लावू शकले नाही. कसं तुम्हाला मतदान करायचं? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? या गोष्टी समजून घ्या नीट. आणि आजचा जर हा व्हिडिओ आवडला ना तुम्हाला, तर उद्या मी याच्यावरती अजून चांगला रिस्पॉन्सनी चांगल्या प्रकारे अभ्यास करून तुमच्यासमोर व्हिडिओ सादर करीन. फक्त तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला कमेंट करा. आणि तुम्ही कोणासोबत आहे, महाराष्ट्रातील जनता कोणासोबत आहे, गद्दारासोबत की इमानदारासोबत, हे नक्की व्हिडिओला कमेंट करा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.